करते दीपक भागवत.
बाबू धुळा शिणगारे हे लक्ष्मीबाईंचे पती. बाबू लक्ष्मीबाईला नांदवायला तयार नव्हते, त्यामुळे लक्ष्मीबाई चिंतित. ही गोष्ट कुणाकडून तरी मामांना कळली. तेव्हा मामांनी दोन माणसं रुकडीला पाठवली. बाबूचा स्वभाव तसा उग्रच. लक्ष्मी केव्हा केव्हा आजारी पडते म्हणून मी दुसरं लग्न करून घेणार आहे, तिला नांदवणार नाही, असा उलट निरोप बाबूंनी पाठवला. दरम्यान मोठ्या काळजीत असणाऱ्या लक्ष्मीबाई सरळ मामांच्या चरणाजवळ आश्रयाला मेतक्याला आल्या. परिस्थिती जाणून मामा म्हणाले, हे बघ, मी तुला लेक मानलेला आहे. नवरा नांदवत नाही तर बकऱ्यांच्या तळावर भांडे घासून राहा, परस्पर स्त्रियात मुक्काम करीत जा. मामांच्या आज्ञेप्रमाणे तळावर सेवा करत लक्ष्मीबाई राहिल्या. गुरुसेवेची महती मोठी असते. औषधा वाचून खोकला गुरुसेवेनं जाऊ शकतो. तिकडं बाबू शिणगारे यांच्या विचारात आपोआप फरक पडला. त्यांनी लक्ष्मीबाईंनाच पत्नी म्हणून सरळ नांदवावं असं ठरवलं. स्वतः बाबू आणि त्यांचा भाऊ बिरू असे दोघे जण मेतक्यामध्ये मामांना भेटायला आले. मामांना आपलं म्हणणं सांगितलं. त्यावर व्यवहार चतुर आणि प्रसंगावधानी बाळूमामा त्यांना म्हणाले, लक्ष्मीला तुम्ही मनापासून नांदवणार असला तर मी तिला प्रथम तिच्या माहेरी रेंदाळा पाठवून देतो. त्या ठिकाणी तुम्ही जा आणि मग नंतर तिला आपल्या घरी रुकडीला घेऊन जावा. दोघांनी मामांचं म्हणणं मान्य केलं. त्याप्रमाणे लक्ष्मीबाईंना रुकडीत घरी आणलं आणि मोडकळीच्या टप्प्यावर असलेला संसार मामांच्या कृपेनं सुरळीत सुरू झाला. बापू शिणगारे स्वतः सुद्धा मामांना साधू पुरुष मानायला लागले. वर्षातून एक दोन वेळा मामांची बकरी राखण्याच्या स्वरूपात सेवा करायला येऊन राहायला लागले. जिथं तळ असेल तिथं ते जायचे. दिवसा बकरी राखायची, बाभळीच्या डहाळ्या तोडणं, इतर पडतील ती कष्टाची कामं करणं हा प्रकार तळावर असतो.
बाळू मामा बाळू मामा संत बाळू मामा, माय बाप संत गुरु.